बर्थडे एवढ्या गडबडीत झाला, काय समजलं नाही. कसे व्हिडिओ घ्यायचे, काय घ्यायचे समजून घ्या फक्त.
चला केक खाया, केक खाया, चला केक खाया, केक खाया.
सरप्राईज बर्थडे पार्टी होती. 2 केक होते, त्यातला एक आईने आणलेला रसमलाईचा आणि दुसरा होता मँगो फ्लेवर, तो भाऊने आणलेला. आपला स्वयं शुक्रवारी याचा बर्थडे आहे, पार्टी झालीच पाहिजे काय.
चला केक खाया, केक खाया.
ही माझी आई. कधी हिने केक बुक केला का समजलंच नाही, कारण की बर्थडे करायचा नव्हता. पाऊस पण आहे खूप, परत कोण आणायला जाईल तो केक वगैरे, म्हणून म्हटलं की आज यावेळी बर्थडे करायचा नाही. तरी पण तिने बुक करून आवाजातल्या मामा मामीला इन्व्हाइट करून सर्वांना इन्व्हाइट करून बर्थडे पार्टी अरेंज केली होती. त्यामुळे आपला बर्थडे हा साधा भोळा झालेला आहे. <laughs> तर आता गौरी आपल्याला औक्षण करत होती, आता सोनू आलेली आहे, ती तुम्हाला माहितीच आहे. हे माझी मामी आणि याच्या मुलाचा बर्थडे आहे शुक्रवारी, तो ब्लॉग आपल्याला पडणारच आहे शनिवारी. हे माझे पप्पा, हे आशिषचे पप्पा, ते पण अचानक घरी आले केक शॉल वगैरे घेऊन. म्हटले अरे अक्षयचा बर्थडे आहे, सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. म्हटलं चला ठीक आहे, या या या. हे आपला गोतावळा, तरी गोतावळ्यात लोक खूप कमी आहेत, कारण की सगळे पावसाचे दिवस आहेत, कोण कुठे कोण कुठे.
आला खावा.
अरे माझ्यावर काढलं नाही.
नको मला, नको नको.
अरे आधी
हा पुरगीला छान आहे, छान.
हॅलो मित्रांनो, बर्थडे झालेला आहे, केक कटिंग झालेला आहे आपले पब्लिक. <laughs> चला, हा मयूर दादा, हा पैलवान आपला जो शुक्रवारी वाढदिवस आहे याचा ब्लॉग पाडणार आहे आपला यूट्यूब चॅनलवर.
हॅलो,
हे आपले भाऊ आशिषचे पप्पा, ही सोनू. सोनू हाय. बबडी, माझ्या बबडीचं तर वेगळंच चाललंय कार्यक्रम. हे काय कशा आहे मम्मा? मम्मा केक कसा आहे? केक कसा आहे?
ती तिच्या ह्याच्यात व्यस्त आहे. हे आपले सुमित भाऊ तुम्हाला माहितीच आहे. हे अण्णा, हे पप्पा कसं खाते ते? कोलगेट लावले की नाही चाललंय आपला कार्यक्रम. आतमध्ये केक कापायचे की लगबग चाललेली आहे नुसते. मामीने तर आडवा टप्पा धरला वाटतं. हे मामी, ही गौरी, ते आई. कसा केक आहे, खाल्ला का नाही? छान आहे. स्पेलिंग मला वाटते चुकीचं दिसतंय, पण हाय ठीक आहे, चल. अचानक सगळं झालं त्यामुळे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. तर पलवांची लगबग चालल्या प्लेटा ठेवायची. आपली बबडीनं वायच दिलाय खायला, पण तेच खायच चाललंय. पिल्ली हॅलो. पण ते मग नाही जास्त बोलणार नाही, पण ठीक आहे, झाला व्यवस्थित. 3-4 वेळा उंडाळ्यात जायला लागला. ती पहिल्यांदा इस्त्री करायला लागली. आई म्हटली मी केकचे पैसे दिले, ती केक बुक केलाय तो घेऊन ये. पण पाऊस लय होता त्यामुळं थोडाफार इकडं तिकडं थांबत थांबत ती केक घेऊन आलो. ड्रेस घरातलाच आहे, म्हटलं चला घेऊन टाकू एकच. तर पप्पांनी परत ड्रेस दिलाय, तर म्हटलं नको घालाय, परत घाला येईल कुठेतरी. तर आता बेत आहे कोंबड्याचा, कोंबडा खायचा आहे त्यात. चला बघूया आपण रस्सा कसा दिसतोय, झणझणीत. गौरींची ताटं करायची लगबग चालू आहे गौरीबाईंची. आईने इकडे तापवाय घेतलंय, तर चिकन सुक्का दिसला आपल्याला. चिकन सुक्का देशी आहे बरं का. ताता केक कसा होता तर ताता ताता ताता. तर आता तुम्ही चिकन वगैरे बघितलंय, तांबडा रस्सा बघितलाय, तर आता आपण ताव मारा निघालो. बर्थडेची सांगता झालेली आहे. चला उद्यापर्यंत ब्लॉग पडेल, कारण गावामध्ये नेटवर्क नाही, त्यामुळे 1-2 दिवस वेळ लागेल, पण पडेल ब्लॉग लवकरच. चलो बाय बाय. ताट बनवलेलं आहे आपल्याला. पहिल्यांदा मस्त लिंबू हाणू. तांबडा रस्सा तयार झालेला आहे मस्तपणे. एक टेस्ट बघू आपण पहिल्यांदा. चिकन लेग पीस सुक्का. मस्त झालं, झणझणीत झालं, मस्त. चला tata, bye bye, good night.